कोल्हापूर शहरातील सिद्धार्थ नगर परिसरामध्ये रात्री दोन समाजामध्ये वाद झाला उद्यानासमोर मंडळाचा फलक लावण्यावरून तसेच साऊंड आणि लाईट्सचे स्ट्रक्चर उभे करण्यावरून निर्माण झालेल्या वादामधून दगडफेक आणि वाहनांची तोडफोड या ठिकाणी करण्यात आली दोन गटांमधील या धुमसचक्रीमध्ये काही जण जखमी झाले तर पाच ते सहा वाहनांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय सुमारे तासभर दोन्ही बाजूने प्रचंड दगडफेक सुरू झाल्यानं या परिसरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं पोलिस अधीक्षकांचं सर्व वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी बंदोबस्तामध्ये ही धुमशक्री रोखली आहे काय नेमकी घटना घडलेली आहे दोन्ही बाजूनी दगडफेक झालेली आहे जाळपोळची देखील घटना घडली आहे मात्र आत्ताची काय परिस्थिती दोन समाजामध्ये गैरसमजुतीने एक वाद झालेला आहे स्थिती हाताळण्यात आलेली आहे स्थिती शांतता आहे दोघांना वेगळा वेगळा करण्यात आलेला आहे आणि सध्या स्थिती शांत आहे आणि पुढची कारवाई चालू आहे नेमकं कारण याचं काय समजले काय मग जे प्रिलिमिनरी कार्यक्रम कारण आहे तो कार्यक्रम चालू होता त्यामुळे काहीतरी गैरसमजुतीने गैरसमजमुळे दोघं समाजामध्ये तेट निर्माण झालेला होता पण आताच स्थिती शांत आहे व चांगल्या पद्धतीने परिस्थिती हाताळण्यात आलेली आहे स्थिती शांत आहे सध्या चुकीचे मेसेज समाज माध्यमात व्हायरल होत आहेत त्या सगळ्यांना काय आव्हान कराल काय नेमकी घटना होती आणि त्या घटनेचं विद्रुपीकरण करून काहीजणं त्या ठिकाणी प्रयत्न करताना देखील दिसत आहेत त्या सगळ्यांना काय आव्हान करा सगळ्यांना तेच आवाहन करतो की अफवाचे बळी पडू नका सध्या स्थिती शांत आहे ते अचानकपणे घडलेली घटना आहे आणि दोघे समाजचे नेता जे प्रतिष्ठित नेता मंडळी आहेत त्यांनीसुद्धा आवाहन केलेलं आहे की असा कुठलाही मेसेज पुढे जाऊ नये तर सगळ्यांना आवाहन करतो की अफवाची बळी पडू नका स्थिती शांत आहे काय असा काय सामाजिक तेटचा प्रश्न नाही साहेब आतापर्यंत तुम्हाला अटक घेतली तो काय ते पुढची कारवाई आम्ही करणार आहे त्याप्रमाणे कारवाई चालू आहे जखमी किती आणि त्याबद्दल पण माहिती गोळा करणं चालू आहे पण जास्त कोणाला विजा झाली नाही असा प्रिलिमिनरी तर असं दिसतात की कोणाला काही जास्त मार नाही आहे पोलीस फोर्स किती तैनात करणार आता ते आम्ही जगावरती आलेलो आहे आढावा चालू आहे दोघे तिघे पोलीस स्टेशनच्या आणि कंट्रोलची आर सी पी सुद्धा आलेली आहे पुढची कारवाई चालू आहे थँक्यू थँक्यू